Telangana राज्यातील सीतापुरम येथून जळगाव खानदेश येथे लग्न सोहळ्यासाठी आपल्या खाजगी कारने निघालेलं दाम्पत्य Buldhana जिल्ह्यातील खामगाव ते मलकापूर दरम्यान असलेल्या वडनेर भोलजी परिसरात रहस्यमयरीत्या बेपत्ता झाल्याचं समोर आलं आहे. याबाबत या दाम्पत्याच्या नातेवाईकांनी नांदुरा पोलिसात तक्रार दाखल केली आहे. जळगाव जिल्ह्यातील पद्मसिंह दामू पाटील हे तेलंगणा राज्यातील सीतापुरम येथील एका खाजगी सिमेंट कंपनीमध्ये कार्यरत आहेत. ते व त्यांची पत्नी नम्रता हे त्यांच्या स्वतःच्या कार क्रमांक MH 13 BN 8583 ने जळगाव खानदेश जिल्ह्यातील पाचोरा येथे लग्न सोहळ्याला जाण्यासाठी निघाले होते. त्यांचं शेवटचं मोबाईल लोकेशन हे Buldhana जिल्ह्यातील खामगाव ते मलकापूर दरम्यान महामार्गावर असलेल्या वडनेर गावाजवळ आढळून आलं. मात्र त्यानंतर हे दाम्पत्य रहस्यमयरीत्या बेपत्ता झाल्याची तक्रार दाम्पत्याच्या नातेवाईकांनी नांदुरा पोलिसात दाखल केली आहे. यानुसार आता पोलिसांचा पथक या दाम्पत्याच्या शोधासाठी निघालेला आहे. अचानक बेपत्ता झालेल्या दाम्पत्याच्या घटनेमागे घातपाताचा संशयही व्यक्त होत आहे.